जागते रहो.
हॅलो, मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय. तुमच्या मुलीचं आणि तिच्या मैत्रिणींचं अंमली पदार्थाच्या प्रकरणात नाव समोर आलंय, असा फोन मुंबईत राहणाऱ्या मोहनला आल्यानंतर तो घाबरून गेला. पैसे देऊन प्रकरण मिटवा असा सल्लाही फोन करणाऱ्या व्यक्तीने त्याला दिला. त्यानंतर मोहनने तात्काळ तीस हजार रुपये पाठवले. पैसे पाठवल्यानंतर मोहनने पुन्हा फोन लावला तर फोन बंद होता. या सर्व घटनेनंतर मोहनने मुलीला फोन केला आणि झालेल्या प्रकरणाची माहिती दिली, तर तिने अशी कुठलीच घटना घडली नसल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर आपली सायबर फसवणूक झाल्याचं मोहनच्या लक्षात आलं. मोहनप्रमाणेच अनेक लोक अशा प्रकारच्या फसवणुकीला आता बळी पडतायत. सायबर फसवणुकीसोबतच सायबर स्लेवरी म्हणजे सायबर गुलामीचीही बाब उघड झाली आहे. सायबर गुलामी म्हणजे नेमकं काय आणि लोक कशा प्रकारे अशा फसवणुकीला बळी पडतायत ते जाणून घेऊया. एखाद्या कैद्याचा वापर सायबर चोरी करून घेणं याला सायबर गुलामी असं म्हणतात. खास करून पूर्व आशियातल्या अनेक देशांमधून सायबर गुलामीचे प्रकरणं उघडकीस येत आहेत. केवळ कंबोडियामध्ये पाच हजाराहून अधिक भारतीय नागरिकांना बंदी बनवण्यात आलंय. भारतीयांची सायबर फसवणूक करण्यासाठी त्यांना वापरलं जायचं. गेल्या सहा महिन्यात सायबर गुन्हेगारांनी भारतीयांना जवळपास सहाशे कोटींचा गंडा घातलाय, अशी माहिती सरकारी आकडेवारीतून समोर आली आहे. परदेशात नोकरीच्या आमिषाने अनेक लोक सायबर गुलामीला बळी पडतायत. भारतातील एजंट्स डेटा एंट्रीची नोकरी आहे असा आमिष दाखवतात, प्रत्यक्षात परदेशात गेल्यावर नोकरीऐवजी त्यांना कैद करण्यात येतं. यानंतर या कैद्यांचा वापर भारतीयांची सायबर फसवणूक करण्यासाठी केला जातो. अशाच एखाद्या सायबर कैद्याने मोहनला फसवलं आहे. भारतातल्या सायबर फसवणुकीचे दुवे पूर्व आशियातील अनेक देशांशी जोडले गेलेत असं एका अहवालात उघड झालंय. भाषेची अडचण येऊ नये म्हणून सायबर गुन्हेगार भारतीयांनाच भारतीयांची लूट करण्यासाठी वापरतात. सायबर गुलामीमध्ये फसलेल्या अनेक भारतीयांना सरकारने मुक्त केलंय, पण अजूनही अनेक लोक परदेशात अडकले आहेत. सायबर गुलामीमधून सुटलेल्या एका भारतीय नागरिकाने कशा प्रकारचे गैरकृत्य करून घेतलं जातंय याचा खुलासा केलाय. सुरुवातीला महिलांच्या फोटोचा वापर करून सोशल मीडियावर फेक अकाउंट तयार करण्यात येतात. त्यानंतर सोशल मीडियावर सहज फसवता येईल अशा लोकांना शोधलं जातं. त्यानंतर त्या लोकांना एक फेक कॉल करून जाळ्यात ओढलं जातं आणि पैसे लुटले जातात. सायबर फसवणुकीचं काम करण्यास नकार दिल्यास कठोर शिक्षा त्यांना दिली जाते. अनेकदा मारहाणही केली जाते, उपाशी ठेवलं जातं, तसेच विद्युत तारेचे झटके देखील त्यांना दिले जातात, अशी माहिती त्या सायबर कैद्याने दिली आहे. सायबर फसवणुकीपासून स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल तर नेहमी सतर्क राहा. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. तसंच कोणीही फोन करून मदत मागितली तर लगेच विश्वास ठेवू नका. सोशल मीडियाचा वापर करताना सावध राहा. कोणी अचानक फोन करून अडचणीत असल्याचं सांगून पैसे मागितल्यास सतर्क राहा आणि या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना द्या.
मी पोलीस आहे असं कोणी फोनवरून सांगितलं तरीही त्याला दहा प्रश्न विचारा. उदाहरणार्थ त्याचं नाव, पद, तसेच कोणत्या पोलीस स्टेशनमधून तो बोलतोय असे अनेक प्रश्न त्याला विचारा. आपण स्वतः घाबरून जाऊ नका. घर बसल्या व्यक्तीला फसवणं सायबर गुन्हेगारांसाठी हाताचा मळ असतो. त्यामुळे सतर्क राहा आणि सावधान राहा.